तर आहे ना मैत्रिणींनो,
आता मी बोलणार होतो पण आता बोल.
माझे मिस्टर प्रत्येक कामाला नुसते माझ्या टप्पा
टपलंच पाहिजे, बायको त्याच कामाला राहत नवऱ्याच्या.
आज थोडी थोडंफार करू लागायचं ना लहान पोरांचं. मला कंटाळा वैताग येतो बाई एकटीला.
तुला का का बरं
हा का बरं म्हणजे वैताग येतो सांभाळायचं लहान
बरं तू एवढी थाटा माटात निघाली कुठं वीराला घेऊन?
चाललंय.
वीराबाई वीराबाई वीरा कुठं चालली तू? ए बाबड्या मागला दरवाजा. वीराचा डान्स चालू आहे आता आजी पैसे. चाल अशी चाल वीरा,
कधी कधी मग कमेंट्स येते का आशुचा चेहरा लय खुश झाला दिसतो.
कारण तिला मी टॉर्चर करत राहत तेवढं टायमिंग.
तो आचार नाही मला थकवा येतो काम करून, त्याच्यामुळे मी सुटून जाते.
तुला तसा पण थकवा कायमचा तो पाठीवर पूजेल. चाल ते काहीच बोलायचं नाही.
कशामुळे ते कायमचं थकवा कशामुळे?
हा कामाची सवय नसले माणसाला मग ती होती चिडचिड. कायला सांगा ती थकवा थकवा सवय नाही कामाचं. हा उलस कामाचं लोड आला का लगेच तोंड सोडून द्यायचं मग ते होत.
हो सांग नाही बाई, तुम्ही मस्त रिकामे बसले मग एवढे वेळ बाटली धुवायची ना काय ना.
चाल चाल. तर चला मित्रांनो आम्ही चाललोय जरा बाहेर. दररोज आम्ही बाहेर जातो पण कुठं जातो काय करतोय दाखवितच नाही. तर ना आता आम्ही निघालोय गावामध्ये, गावामध्ये नाही थोडं बाहेर चाललोय. आणि असं मस्त असं आणि फर्निचरच बघायला जायचं आम्हाला, ते आवडलं नाही.
तेच फर्निचर बघायचंय, त्या दिवशी बघितलं आम्हाला आवडलं नाही.
आता उद्या इथं आज आवडलं तर आहे, नाही तर उद्या नाशिकला जाणार आहे. मग नाशिकला बघू.
संगमनेरला पण आहे पण आमच्या लक्षात नाही आलं,
संगमनेरला आहे पण संगमनेरला थोडं रेट जादा आहे. एक जण म्हणे नाशिकला जा, मग आता नाशिकला बघू.
कारण त्या फर्निचरला कमीत कमी सात ते आठ लाख रुपये लागते ना, त्याच्यामुळे मग
आणि सात ते आठ लाख रुपये लागतात
घेऊन ते नियोजन पण जास्तीत जास्त पण लागू शकतं, कारण की जास्त पैसे
मग त्याच्यामुळं थोडंसं जिथं कमी होईल. नाही नाही म्हणजे आठ दहा लाख लागायचे तिथं कमीत कमी सात आठ लाख, एखादा लाखाचा फरक पडला तरी लय झालं.
थोडा तरी फरक पडला तर मग.
प- पन्नास हजाराचा पडला पडला तरी लय झालं.
म्हणून आम्ही त्या दिवशी तिकडे गेलो, आज इकडे चाललो.
त्याच्यामुळं आम्ही ना चाललोय जरा बाहेर. आणि आशूला मी नवीन ड्रेस घेतला कालच, तुम्ही बघितला असेल.
जीन्स घेतली
कोणी घेतला कोणी घेतला कोणी घेतला?
मी घेतलेले.
ओ हिला ती जीन्स कोणी घेतली हो?
आ
हिला जीन्स कोणी घेतली? मी नाही घेतली का?
तुम्हीच घेतले.
किती लबाड आहे रे, खोटारडावानी बोलत ती.
किती खोटं बोलावा, चॉईस तरी करतात चॉईस.
किती आता
मी मिस्टर म्हणलं ना चॉईस करावं, ते सुद्धा नाही करत.
अहो मला विचारलं, मला म्हणे कशी होईल जीन्स, मग कोणची चॉईस झाली ती?
किती खोटं बोलावा, याला लिमिट आहे.
अरे तुला कधी जीन्सची चॉईस आहे, तुला नुसती ते ड्रेसची चॉईस आहे. तुला जीन्स घ्यायची असली की मला विचारते किती नंबर घेऊ ना कशी घेऊ.
मग मी जीन्स बीन्स घेतले आणि त्या दिवशी काय म्हणले माहिती का, सगळे मी दाखवले शॉपिंग आणि ती कुर्ती होती का म्हणते आता हा घाल. मग मग म्हणायचं जीन्स आणि टॉपच घाल, मग ती कुर्ती का म्हणून निवडली.
कोणता? मग तुला काय कळत नाही का?
मग तुम्ही ते घालायला लावली तुम्ही मला, म्हणजे तुम्हाला नुसते घेऊन काय ठेवायचे का, मग घालायच्या वेळेस बरोबर टॉप घाल.
हा
हे तिथं सायबीन पिवळी का पडली?
काय नाही
कोणती? अहो ती वाळायला लागली.
हा का?
हा सगळ्यांच्या तेच झाल्या.
शेंगा झाल्या का?
हा इकडे बघा पाठीमाग सोयाबीन आहे ना पिवळी झाली. आणि पिवळी का बरं झाली? ती झाली आता, तिच्यावर दिवस भरले.
वाळून जाईल ना त्याला.
हा आता वाळलं.
ऊन पडलं.
वीरा वीरा
तिला मी मुद्दाम म्हटलं मला नाही यायचं, तुला जायचं जाय.
काय करते ग?
ए दरवाजा लावलाय का पण? वाढला का मम्मी?
हा वडला
आतला वाढला, पुढचा नाही लावलाय ना? का पाहून येऊ?
नाही लावलाय मी, वडलाय चांगलं खमायला.
लावला ना.
तुला काय खाती ग? काय खाती तू? काय खाती? काय हातात काय? लिंबू? बापरे, वीरा लिंबू खाऊ राहिली. आणि बाहेर असं छान वातावरण झालंय ना, पाऊस चालू आहे, रिम झिम रिम झिम. आणि आपलं काम पण आता आलंय अंत- अंतिम टप्प्यामध्ये, म्हणजे सगळं फिनिशिंगचं काम राहिलेलं आहे. ती भिंत राहिली, खाली फरशी, साईडनं ग्लास, शटर झालं. आणि ग्रास पण आपलं एकदम भारी दिसतंय आता. असो म्हणलं आपलं काम आता अं- अंतिम टप्प्यातच.
मी ना आता निघालोय संगमनेरला. विरू बघा काय बाबड्या, बसू बसू बसू, चल चल बस त्या चालले पण.
बस म्हणती ती, बस बस बस. वीरा चल बाय बाय, चल चला बाय बाय कर सगळ्यांना.
वीरा आज खुश आहे, जायचंय का?
इकडे इकडं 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 कर बाय बाय. हा किती हुशार आहे.
हुशार हुशार.
चला तर आम्ही चाललोय आता आशूला येऊन हॉस्पिटलला. ट्रीटमेंट चालू केली आहे मी आता. काय रे वीरा,
कशाची ट्रीटमेंट काय लोकांना हे करून राहिले का तुम्ही?
काय ते तिची दा ते दुसरी कायची, तुम्ही लगेच गैरसमज नका करून घेऊ.
तुम्ही म्हणलेच तसे ना.
मग ट्रीटमेंट चालू केली सांगते तर.
मिस्टरांना लय हौस आहे.
हाऊस तर खरी तुला आहे रे, हाऊस तुला आहे का हो? खरं आहे की नाही हो?
हम्म खरे.
हम्म
हाऊस मला नाही, उलट मला माहिती आहे हा सासरवास आम्हाला आहे.
हाऊस बिऊस काय नाही.
हे बा हे एकच कसं करतय.
मग वीराला जोडी नको का एक जण कोणीतरी?
अशीच ट्रीटमेंट चालू केली, अशी ना डायरेक्ट बंद केली एका दिवसात. नको म्हटली शेवट. मी काय म्हणलं होतं, तू करू शकत नाही. कर करायची का ट्रीटमेंट?
नाही पण बरं आहे.
करायची करायची करू.
हा
ते काय म्हणते दात काय म्हणते?
अरे का हे घाबरलं ना तिला? मार रे बरं. आण ना बाबाला सांगते कामावर पडम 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 पडम.
मग खेळायला खेळू लागायला
मार मार.
नाही बाबा खेळायला नाही ना नाही तिकडं
अयो अयो अयो, डेंजरस लई लई डेंजर विरा आहे ना, नियमच लय रे तिला. काढ काढ हाताने काढ, हाताने घे, हाताने घे ना, हाताने काढ. सगळं आई तर लागत तिला. म्हणजे बाबा देईन काढून.
बाबा.
विरा टोपी अशी काय घातली? नीट तरी घालती. ए तुला अरे पडायचं पण
विरा टोपी नीट घाल ना थोडी.
टोपी नीट घाल ना. इकडे टोपी नीट घाल.
तू तू नीट घालून दे पप्पा इकडे.
पाहू मी घालून देतो. पाहू पाहू मी घालून काढून दिली असती ना. ए मी घालून दिली असती ना, बाबाला नाही येत.
तिला बाबांच्याच हाताने घालायची ना पण.
हा पुढून करा ते सारखं झालं रे पुरी. ते बाबा पार टोपी चौ घातली. इकडे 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 चाल.
पण ती जाणारच नाही तुमच्या, तिला बाबा पणच घालायची.
पाहू दो हा लय हुशार आहे भाऊ. मी घालून देऊ पाहू. अरे पण घालू दे, मी घालतो ना तुला, घालून देतो ना. हुशार आहे बरं का, पण थोडी ना.
बापरे.
बापले बघ ना बाबाने काय आणलं. थांब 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 बाबाने थांबा थांब नाही कानातलं कानातलं हे तुझ्यावालं शेंड्या शंभ्या.
काय म्हणते का?
बापरे ती थोड्या दिवसातच शिकवणार सगळ्याला बोलायचं. ती बोलती आहे पण आपल्या संग नाही बोलत एवढंच यार. काय रे विराट तू बोलते ना?
बोलते ना आजी संग.
बाई लय बोलत ती.
ते खालीच राहू दे,
बाबाचा अंथरून गोळा नाही करायचा.
खालीच राहू दे.
ते खालीच ठेवायचं असतं.
तर मी जेवायला आणते हा. तुला जेवायचं का? धर सारखं काय झालं?
आणि बाबा तिची टोपी घातली, बाबाची घातलेली काढली, परत घालून देऊ राहिली.
घाल घाल बाबाची टोपी.
पडशील उशी वरून हा.
घाल घाल.
कशी घालून देते, काढून घेतली बाई परत.
हम्म. घालून दे.
काऊन काढली बाबा टोपी? का वर काढली
वीराची टोपी लयच क्यूट दिसते की वीरा.
लय भारी दिसत.
पाय कशी घालती बाबाला.
तू? अंडा डोळ्यात काय करायचं?
डोळ्यात औषध रोज बाबा आपले औषध टाकता ना.
घालीन बोट. डोकं दाबून दे बाबाचं. डोकं कसं दाबी द्या? डोकं कुठे बाबाचं डोकं?
पडली उशीर.
बया किती शान आहे ग,
हा अरे वा रे वा, लय हुशार.
लय भारी डोकं दाबीत बाई, लय गोड आहे वीरा.
किती शान आहे ग.
हा
फोन घेतला काय गोड गोड बोलून.
नाही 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 ठेवून दे.
बाबाला म्हणा झोपा झोपा.
झोपा.
मी मारते उड्या अख्खी रात बारा वाजेपर्यंत.
पप्पाला म्हणा झोपा.
हा लगेच उड्या मारायला लागली, मारून ना दाखवल्या.
मी मारते उड्या रात्रभर. हा नाही
तू खायचं की हे?
दे खायचं का?
नाही
बेळ खाते ती.
आजी वेळ खाती, आजीला आज भूक नाही.
पावडे.
आम्ही येताना पावडे खाले आणि आम्ही मग असे आलो. आज तर काही शूट तर नाही घेतला, आम्ही गेलो होतो बाहेर. काहीच बाहेर गेलो का मला ट्रॅव्हलिंगने त्रास होतो, मग मी काही शूट नाही घेत कधी कधी.
तिखट आहे.
मला लय आज
हा ही पक्षी काय ना गागत?
चांगलं राहतं.
तेच आहे ना गोबर.
घुबड नाही.
गोबर आहे.
हा, हेच घुबड असतं. तर वीराला ना अं, कम पैंजण घातले, पण वीरा म्हणती काढून टाका, तिला आवडूच नाही राहिले. <laughs> आता कॅमेरा चालू केला म्हणून हसती नाही ना, कधकच होत.
वाजव बरं. डान्स डान्स कर बरं, वाजव बरं, वाजव पाय. ठिचू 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 ठिचू.
वीरा, तुला एवढं कसं समजतं ग? कॅमेरा चालू केला स्माइलच करायची, रडायचं नाही.
मी हिरोईन आहे, मी हिरोईन आहे.
चालले बाहेर रुसून म्हणल्यावर. <laughs> बघा कशी रुसून चालले.
ॲटिट्यूड याला म्हणते. विरू बबू
हा. आता परत कशी करीत होती एवढ्या कॅमेरा चालू करायचा आणि कॅमेरा चालू केला वाटेल का कोणाला?
बबू नाही, बाबू नाही, कोणी नाही, बाबू नाही, बबू नाही, काहीच नाही, विषयच नाही.
लय ऍक्टिंग वेळ येते.